हाय मैत्रिणींनो, Pooja's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा टॉपिक जरा वेगळा आहे. आता मुलांच्या शाळा भरलेत तर मुलांच्या डब्याला आपण काय द्यायचं, मुलांच्या डब्याचं नियोजन कसं करायचं हा सर्वच सर्वच बायकांना किंवा गृहिणींना पडलेला प्रश्न असतो. त्याच्यामध्ये काय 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 मुलं मोठी असतील तर सर्व खातात डब्याला जे देईल ते, पण ज्यांची मुलं लहान आहेत की आता नर्सरीला जातात, L K G, U K G, first सेकंडला, तर ती त्यांच्या मुल मुलांना म्हणजे त्या मुलांना काय डब्याला द्यायचं हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो बायकांना. कारण की मुलं डब्याला दिलं तर त्यांच्या आवडीनिवडी जपावं लागतात, त्यांना काय आवडतं काय नको ते पाहावं लागतं आणि नंतर सगळं नियोजन करावं लागतं. त्याच्यासाठी ही डब्याची सिरीज चालू केली आहे आपण. तर ती सहा दिवसाची सिरीज आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण काय काय द्यायचं, कसं द्यायचं, कोणतं द्यायचं आणि मुलांच्या आवडीनिवडी कशा जपायच्या हे आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी आधी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहे, ते ते मुद्दे आपण काय आहेत ती पाहून पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता शाळा भरलेली आहे, शाळा भरलेली आहे, सकाळी लवकर उठायचं, मुलांना नि तयार करायचं स्कूलसाठी, तर ते आहेच. परंतु मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामध्ये आवडीचं पाहिजे, नाहीतर मुलांचा डब्बा आहे असा परत माघारी येतो. तर ही धावपळ सकाळची आपण टाळायची. कशी टाळायची तर मुलांच्या डब्याचं नियोजन आपण आदल्याच दिवशी करून ठेवायचं. फ्रेश भाज्या फ्रीजला आणून ठेवायच्या आहेत. शक्यतो भाज्या रात्री कट करू नका, कारण की भाज्यातले पोषक तत्व रात्रभर राहिल्यामुळे कमी होतात, भाज्या काळ्या पडतात, त्याच्यामुळे भाज्या रात्रीच्या कापून ठेवायच्या नाहीत. भाज्या शक्यतो सकाळी लवकर उठून नियोजन करूनच सकाळी कापायच्या. उद्या कोणता टिफिन बनवायचा आहे, उद्या डब्याला कोणती भाजी द्यायची आहे, काय द्यायचं आहे हे आदल्याच दिवशी नियोजन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला उद्याची धावपळ, डब्याच्या दिवशीची धावपळ टाळता येईल. दुसरा मुद्दा बघूया आपण. आता मुलांच्या आवडी ओळखा. दुसरा मुद्दा आहे हा, मुलांच्या आवडी ओळखा. त्यामध्ये मुलांच्या आवडीला आता मुलांना काय आवडतं बाबा बाबा त्यांना काय काय मुलं तर कसे करतात पहा, डब्यात दिलेला कांदा असेल भाजीत घातलेला काढून ठेवतात, कढीपत्ता काढून ठेवतात, मिरची काढून ठेवतात. काही मुलं तर शेंगदाणे, तळलेले शेंगदाणे सुद्धा काढून ठेवतात, ते सुद्धा खात नाहीत. तर मुलांना काय नेमकं आवडतं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि त्याच्यानुसार मुलांना जास्त तेलकट तुपकटही देऊ नका, तेही मुलांना आवडत नाही. मुलांना रुचेल, पचायला सोपं जाईल, हेल्दी असेल असंच आपण निवडायचं आहे. आता दुसरा मुद्दा काय आहे आपण पाहूया. दुसरा मुद्दा आहे जास्त मसालेदार तेलकट तुपकट बनवणं टाळा. अजिबात त्यांना तेलकट तुपकट देऊ नका. जे असेल ते आपलं पौष्टिक द्या.
त्याच्यावर भर द्या. तळलेलं हे जास्त देऊ नका. आता तर मुलांना शाळेमध्ये नमकीन्स अलाउड नाही, बेकरी प्रोडक्ट्स अलाउड नाही, बिस्किट, कुकीज वगैरे ते तुमचं काहीही चालत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मुलांच्या डब्याचं नियोजन हे आधीच करायला लागणार आहे किंवा आधीच करायला हवं. प्रत्येक शाळेत आता ठराविक म्हणजे तळलेलं हे अलाउडच नाही. मुलांचे त्यांनी मुलांना अगोदरच वेळापत्रक दिलं आहे, ह्या भाज्या पाठवा, त्या भाज्या पाठवा. ते जरी तुमच्याच्यानी नाही झालं तरी मुलांना हे जास्त तेलकट तुपकट देऊ नका, मुलं ते खात नाहीत. आता तिसरा मुद्दा काय आहे आपण बघूया. तर तिसरा मुद्दा आहे प्रोटीन्स, पौष्टिक. जेवढं पौष्टिक देता येईल तेवढं द्या. आजकालच्या मुलांमध्ये रक्त कमी रक्ताची डेफिशियन्सी आढळली आहे, म्हणजे हिमोग्लोबिनची कमी. तर त्या मुलांना कंपल्सरी गूळ शेंगदाण्याचा लाडू, त्याच्यामध्ये गूळ शेंगदाण्यामध्ये मी रेसिपी टाकलेलीच आहे लाडूची, त्याच्यामध्ये गूळ शेंगदाणे, मखाना, काजू बदाम, पिस्ता, तीळ ह्यापासून पौष्टिक लाडू बनवा. ते कंपल्सरी रोज नाश्त्याच्या डब्याला तो गेलाच पाहिजे छोट्या सुट्टीमध्ये. मोठ्या डब्याला तुम्ही भाजी चपाती दिली तर चालेल, पण छोट्या डब्याला हा लाडू गेलाच पाहिजे. त्याच्यामध्ये मग काय असेल ते बाकीचं देऊ शकता तुम्ही नाश्त्याला जो पदार्थ बनवणार आहे, पण ह्या हा जो आहे गुळ शेंगदाण्याचा लाडू, केळी असेल, हे तुम्ही द्यायलाच पाहिजे. आता बघा तिसरा तिसरा मुद्दा झालेला आहे. आता आपण चौथा, मुलांना जी भाजी चपाती खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर आपण त्याच्यामध्ये काय देऊ शकतो, हेल्दी सँडविच देऊ शकतो. त्याच्यामध्ये सँडविचमध्ये मटर सँडविच असेल किंवा भाज्यांचं सँडविच असेल ते देऊ शकतो, चीज सँडविच आहे ते देऊ शकतो. त्याच्यामध्ये पराठ्यांचे प्रकार आहेत ते पण आपण बघणार आहोत पुढे पुढे रेसिपीमध्ये. पराठ्यांचे प्रकार आहेत, बटाट्याचा पराठा बनवा तुम्ही, मिक्स डाळींचा बनवा, मुगाचा पराठा बनवा, पालकाचा बनवा, जो तुमच्या मुलांना आवडेल तो पराठा बनवून द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना थोडीशी भूक राहू द्या, एवढंच द्या. जास्त दिलं तर मुलं ती तो डबा घेऊन परत माघारी येतात, मग तो परत खायचा फोर्स करू नका त्यांना. शाळेतून परत आलेला डबा खायचा फोर्स अजिबात करायचा नाही मुलांना. ताजंच खाऊ द्या मुलांना, जेवढं खातील तेवढंच खाऊ द्या, फोर्स करून अजिबात खायला घालू नका, नाहीतर मळमळ झाली, उलटी झाली हा प्रकार घडतो. असं काहीही करू नका त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पराठे दिल्यानंतर न भाजी चपातीचा जर खूप कंटाळा आलेला असेल ना त्यांना, तर त्यांना गूळ शेंगदाण्याची चपाती द्या, पोळी द्या, साखर चपाती द्या तरी चालेल, मुलं आवडीनं खातात. न वेगळं काहीतरी बनवलं ना ते आवडतं सुद्धा मुलांना. आणि सीजनल, आता पाचवा मुद्दा आपण बघूया की सीजनल फ्रूट्स किंवा भाज्या. मुलांना आता ह्याचा त्रास व्हायला लागलाय बघा, कॉन्स्टिपेशन. कॉन्स्टिपेशन का होतंय मुलांना? तर आपण जे देतो नेहमी रोज रोज तोच डबा, चपाती भाजी चपाती भाजी असं नाही करायचं. तर त्याच्यामध्ये मुलांना आहे ना छोट्या डब्यामध्ये दहा वाजताच्या डब्यांमध्ये सॅलड, सॅलडमध्ये तुमची जे से सीजनल भाज्या आहेत त्याच द्या. जास्त काही महागायचं आणून किंवा असं जास्त महागायची भाजी आहे, सॅलड आहे असलं काही नको. मोड आलेली एक दिवशी मटकी दिली तरी चालेल, कच्ची असली तरी चालेल, मुलांना आवडायला पाहिजे पण ती. काकडी असेल, टोमॅटो असेल, असे म्हणजे जे सीजनल आहेत सॅलड ते वापरून द्या, ते द्या मुलांना, ते आवडीने मुले खातात. परत आता सीजनल फ्रूट्स, सीजनल फ्रूट्समध्ये सकाळच्या नाश्त्याला फ्रेश फ्रूट्स, आता एक केळी दिली तरी चालेल, कलिंगडाचे पीस, खरबुजाचे पीस स्वच्छ करून ते पण दिले तर चालतात. आणि पपई द्या मुलांना, त्यांनी म्हणजे पेशींची कमतरता वगैरे मुलांमध्ये होत नाही शक्यतो, तर हे दिलं तरी चालेल मुलांना. आणि फळ देण्याकडे लक्ष द्या, कारण की फळ फळं दिली आपण ना तर मुलांना सवय लागते. आणि घरी असले ना मुलं काय काय फळं पण खात नाहीत. स्कूलमध्ये दिली ना तक्रार करायला आई नसते, टीचर ऐकून घेत नाही, टिफिन संपल्याशिवाय त्यांना उठता येत नाही, त्याच्यामुळं ते आपोआप फ्रूट्स खातात, सॅलड खातात, ती सवय त्यांना चांगली लागते. एक दिवशी तुम्ही उपमा, पोहे, शिरा, तुमचा डोसा हे ते देण्यापेक्षा हे पण ट्राय करा, फ्रूट्स द्या एक दिवशी, असं वेगवेगळं देत चला, म्हणजे मुलं ते डबा संपवतात. आता आंबवलेले पदार्थ, आंबवलेल्या पदार्थांमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त वाढतं, त्याच्यामध्ये इडली आहे, डोसा आहे, उत्तप्पा आहे, परत धीर <clears throat> sorry धिरडे आहे, धिरडे आहे, हे सर्व प्रकार तुम्ही द्या मुलांना नाश्त्याच्या डब्यामध्ये किंवा जेवणाच्या डब्यामध्ये दिले तरी चालतात मुलांच्या आवडीनुसार. माझी मुल माझा मुलगा वीर छोटा आहे, सेकंडला आता, त्याच्यामुळे मी त्याच्या आवडीनिवडीनुसारच देते, कारण त्याचं खाणं खूप कमी, तिखट पण तो खात नाही, मसालेदार खात नाही, त्यामुळे माझ्या भाज्या खूप साध्या सिंपल असतात. मी साधी सिंपल जिरी मोहरी कस्तुरी मेथी, त्याला कोथिंबीरसुद्धा आवडत नाही, तर कस्तुरी मेथी त्याच्या जागी मी ॲड केलेली आहे, त्याची मी फोडणी देऊन भाज्या बनवते. आणि खूप तेलकट तुपकट काहीही बनवत नाही, साधा सिंपल फोडणी घालते, जिरी मोहरीची फोडणी, लसूण पेस्ट घालते आणि साधी भाजी बनवते. आता ह्या भाज्या झाल्या, त्याच्यामध्ये आपण बघूया नंतर ना काय आपण द्यायचं तर बेसनची पोळी असेल, <coughs> बेसनाची पोळी असं द्या. छोट्या सुट्टीमध्ये द्यायचे ह्या गोष्टी आहेत. मोठ्या सुट्टीला पण आपण ती सिरीज चालू करणार आहोत, ती बघा. रेसिपी आवडली तर रेसिपी.